बहीण भावाच्या सर्वात आनंदाचा आणि तितकाच उत्साहाचा सण म्हणजे राखी पौर्णिमा सण. आणि याच राखी पौर्णिमा सणानिमित्त राहाता तालुक्यासह गावोगावी बाजारपेठा राखी खरेदी करण्यासाठी ग्राहकांनी गजबजून गेल्या आहेत. या निमित्तानं राख्या, मिठाई, भेटवस्तूची मोठी मागणी होत असून या उत्साही वातावरणामुळे विक्रेत्यांच्या चेहऱ्यावरही चांगला व्यवसाय होत असल्याचं समाधान दिसून येत आहे. बाजारपेठेत रंगबिरंगी व विविध डिझाईनच्या राख्या उपलब्ध असून त्या खरेदीसाठी महिला भगिनींची रेलचेल बाजारपेठेत वाढली असून बाजारपेठेत आनंदाचं वातावरण दिसून आलं. यावेळी सण हा म्हणजे बहीण भावासाठी सर्वात मोठा आनंदाचा सण असल्याचं लाडक्या बहिणीने व व्यावसायिकांनी सांगितलं आहे.
राखी घेताना असा अ, आनंद होतोय की आपण राखी हा द- फक्त धागा नाही म्हणून, पण बहीण भावाचा अतूट नातं म्हणून आपण तो धागा बांधत असतो बहीण भावाला. ज्याला भाऊ नाही, ज्याला बहीण नाही, त्यांना त्या राखीची किंमत माहीत असते, क- काय राहतं भाऊ भाव अ, बहिणीचं नातं. आणि मला म्हणजे अ, राखी घेताना असा आनंद होतो की हे पवित्र नातं म्हणजे अटूट राहावं बहीण भावाचं. फक्त गिफ्ट वगैरे असं काही नाही की की जन्मोजन्मी भावाने बहिणीचे रक्षण करावं आणि जे आता अत्याचार वगैरे होतोय त्याला भावाने सपोर्ट करावा. मार्केट गजबजलेलं आहे, एकदम व्यवस्थित वाटतंय, म्हणजे की सगळेच म्हणजे अशा अ, उत्साहाने राख्या घ्यायला येत आहे की त्यांना म्हणजे बहीण भावाच्या पवित्र नात्याचं ते एक अ, क्षण एकदम व्यवस्थित वाटतोय. आम्ही अ, वेगवेगळ्या प्रकारचे भरपूर व्हरायटी आहे त्याच्यामध्ये, ब- भाई भाई बहीण, मोरपीस वगैरे भरपूर आहे, पण आम्ही चॉईस एक अ, नजरमणी म्हणून जो राहतो धागा अ, म रक्षकवच, तो राखी चॉईस केली आहे.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रक्षाबंधनचे दुकान आहे, ला स्टॉल लावलेला आहे. परंतु मागच्यापेक्षा यावर्षी माता बहिणी अं, माता बहिणी भरपूर जमा झालेल्या आहे आणि भरपूर माल घेतलेला आहे त्यांनी. काय आणि आनंद आनंदमय याच्या वातावरणात माल खरेदी करतात. यावर्षी चांदीची राखी आहे, परत अं, घड्याळाच्या राखी आहे, भरपूर फॅन्सी आयटम भरपूर आहे. तुम्ही कॅमेरा जर मारला तर तुम्हाला भरपूर व्हरायटी पाहायला भेटेल. यंदा उत्सव चांगला आहे, पण निसर्गाने थोडी साथ दिली तर चांगलं होऊन जाईल. काय पावसामुळे थोडं हे होईल, पण गर्दी भरपूर आहे. काय आणि मार्केटमध्ये कसं युनियन तयार केल्यामुळं व्यवस्थित चालू झालेलं आहे. स सगळ्यांनी एकमेकाला हिंदू मुस्लिम सगळे एकत्र येऊन काय आम्ही हा सण साजरा करतो.
आलेले आहे, गर्दी वाढत चाललेली आहे. लेडीज येते, मुली येते, सगळे येते खरेदी.
काय काय आलेलं आहे वर्षी नवीन डिझाईन आलेलं आहे सगळं आलेलं आहे सगळ्यांना. आजपासून गेले चालू झालेले आहे.
भरपूर ला गणपतीचे आहे, परत साईबाबाचे आहे, याचे आहे, देवीचे आहे, परत मोर आहे, मोराचे आहे, परत हे आपले गोंडे आहे. नागरिकाचा प्रतिसाद जादा आहे. माता भगिनी राखी घेण्यासाठी गर्दी करीत आहे. त्या राखीत आनंदात राहतो. सर्व राखी गिऱ्हाईक असताना गर्दीमुळे आम्ही सर्व राहतात असतात. नवीन भरपूर आलेले, परत हे आलेले, मोरचे आलेले आहे, परत गणेशचे आलेले आहे, परत हिचे आलेले आहे. लोक याला गणपतीच्या याच्या गणेशला परत याला राहत्या.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.